नमस्कार, मी सौ वसुंधरा श्रीकांत मराठे, ठाणे येथून मराठी साहित्य स्पर्धा मंच यांनी आयोजित केलेल्या कथेच्या अभिवाचन स्पर्धेसाठी लेखिका ज्योत्स्ना देवधर यांच्या विंझणवारा या कथासंग्रहातील कथेचे अभिवाचन करत आहे. कथेचं नाव आहे स्थळ. फोन वाजला. पल्लवी धावतच तिकडे धावली. तिची अधीरता पाहून तिच्या आईवडिलांनी कौतुकानं मान हलवली. धाकटी बहीण मीरा डोळे मिचकावून बहिणीकडे पाहत होती. हो, नक्कीच पंकजचा फोन असणार. फोन वाजायचा थांबला. पल्लवी हिरमुसली झाली. अचानक कट झालाय, परत नक्की येईल. आत्ता पंकजच फोन करणार होता. साखरपुडा झाल्यापासून त्याच्याबरोबर घालवलेली प्रत्येक सुंदर संध्याकाळ आठवत होती. आपण दोघं एकमेकांसाठीच जन्माला आलो आहोत याची त्यांची त्यांना खात्रीच पटली होती. स्वभाव, आवडीनवडी जुळल्या होत्या. भविष्याची स्वप्न दोघांनी एकमेकांच्या डोळ्यात पाहिली होती. साखरपुड्याच्या वेळी घातलेली अंगठी अजून चकाकत होती, कोरी करकरीत होती. वेडा परवा तर आपली अंगठी स्वतःच्या करंगळीत घालून बसला. म्हणे तुझा स्पर्श कळतोय, तुझ्या अंगाचा सुगंध येतोय. नंतर ती अंगठी निघता निघेना. आपण तर घाबरलोच. तो हसत होता मिश्किलपणे. निघाली बाई शेवट एकदाची. फोन वाजला. पल्लवीनं लगेचच उचलला. अधीर होऊन म्हणाली, हॅलो, करंदीकरांचं घर ना? आवाज ओळखीचा नव्हता. बाबासाहेब आहेत? हो. पल्लवीनं वडिलांच्या हातात फोन दिला. हॅलो, मी करंदीकर. मी पंकजचा मामा, श्रीपत मामा. बरं, फोन का केलात? म्हणजे मला तुम्हाला निरोप द्यायला सांगितलं आहे. कसला निरोप? चटकन सांगा, बाबा अधीर होऊन म्हणाले. I am so sorry, पण हे लग्न मोडलं असं समजा. का? का का? बाबासाहेब थरथर कापत विचारत होते. हो, माफ करा हं. पण कारण? साखरपुडा झाला, दोघं हिंडली फिरली आणि आता हे? बाबांचा आवाज रागानं चढला होता. मुलीला नोकरी आहे असं तुम्ही खोटं सांगितलं म्हणे. त्यांना नोकरी करणारी मुलगी हवी होती, तशी त्यांची अटच होती, मामा म्हणाले. हो, आणि नोकरी करत पण होती. नोकरी खाजगी होती हे आम्ही स्पष्ट सांगितलं होतं.
पण जिथे नोकरी करत होती त्यांनीच आम्हाला कळवलंय. त्यांनी पल्लवीला काढून टाकले. ती म्हणे नियमित, व्यवस्थित व हुशार नाही आहे. आणि तुम्ही विश्वास ठेवलात? लग्न मोडलंच चक्क. म्हणजे नोकरीवरून नाही काढलं? काढलं नव्हे, तिनंच राजीनामा दिला. तिचं लग्न ठरलं म्हणून त्या ऑफिसातल्याच एका माणसानं तिला त्रास द्यायला सुरुवात केली. तिचे बॉस तिला मुद्दाम जास्त वेळ थांबवायला सांगू लागले. ही तर निराळीच भानगड दिसतीये. अहो भानगड कसली? चांगल्या घरच्या देखण्या मुलींवर अनेकांचा डोळा असतो. ते असा सूड उगवतात. काय की बुवा, मी निरोप देण्याचं काम केलं. तुम्ही त्यांच्याशी प्रत्यक्षच बोलाल तर बरं. हो, तेच बरं. त्यांना निरोप द्या, आम्ही दोघं लगेचच भेटायला येतो. अहो लगेचच नको, मला वेळ तर द्याल निरोप द्यायला. तुम्ही जे आत्ता सांगितलं ते त्यांना सांगायला. संध्याकाळी येतो 6च्या सुमारास, बाबासाहेब म्हणाले. ठीक, तसा निरोप देतो, असं म्हणत मामानं फोन ठेवला. त्या घरावर अवकळा पसरली. एकमेकांकडे पाहण्याचंही धाडस होईना. काय बोलावं कळेना. पल्लवी तर सगळ्या जाणीवा हरवल्यासारखी एकटक दृष्टी लावून बसली होती. तिची आई मात्र मुसमुसून रडत होती. धाकटी नीरा आपल्या लाडक्या ताईजवळ बसून होती. बाबासाहेब संतापानं पेटले होते. येरझारा घालत होते. पाठीमागे बांधलेले हात सोडत होते. कपाळावरचा घाम पुसत होते. मधूनच असा रागाचा हुंकार टाकत होते. खरं तर पल्लवीची नोकरी गेली म्हणून लग्न मोडण्यासारखी त्यांची आर्थिक परिस्थिती नव्हती. पंकज एका चांगल्या प्रतिष्ठित महाविद्यालयात प्राध्यापक होता. भरपूर पगार मिळवत होता. शिकवणे कमी, सुट्ट्या जास्त उपभोगत होता. धाकटा भाऊ पण नुकताच शिकून सवरून परगावी नोकरीला लागला होता. वडील निवृत्त होते, पण पैसा ब्लॉक राखून होते. आई पण काही अडाणी नव्हती, शिकलेली होती. हस्तकलेचा क्लास चालवत होती. 700-800 तरी मिळवत होती. सुनेच्या पगाराची खरंच नव्हती गरज त्यांना. इतकं चांगलं स्थळ मिळालं म्हणून करंदीकर मंडळी खुश होते. लगेचच साखरपुडा करायचे ठरलं, पण आदल्या दिवशी मुलाच्या वडिलांना हृदयविकाराचा झटका आला आणि साखरपुडा लांबला. सगळी तयारी वाया गेली. बोलावणी केलेल्या घरी जाऊन सांगणे आले. साखरपुड्यासाठी म्हणून घरातला हॉल मोकळा केला होता, सजवला होता. परत सगळे उपद्व्याप आले. पण केले. काय करणार, मुलीच्या सुखासाठी अशा गोष्टी निमूटपणे कराव्याच लागतात.
होणाऱ्या सासऱ्याच्या आजारपणात पल्लवीनं आपल्या परी त्यांची चांगली सेवा केली. रोज त्यांच्याजवळ बसत होती. ते म्हणाले तर वाचून दाखवत होती. फळांचा रस काढून देत होती. सासरा आपल्या भावी सुनेवर खुश होता. 8 दिवसातच त्यांना डॉक्टरांनी घरी जायची परवानगी दिली आणि सासऱ्यानं आग्रह करून लगेचच साखरपुडा करायला लावला. आपल्या घरी, आपल्या डोळ्यांसमोर. निरोप दिला, माझ्या आजारपणामुळे मागच्या वेळी तुमची सगळी तयारी वाया गेली. आता आमच्या घरी या. काहीही करू नका, नुसते या. तुमची 4 माणसं बोलवा, फार घोळ घालायचा नाहीये. साधेपणानंच हा सोहळा उरकूया. करंदीकर मंडळी आनंदून गेली. ज्याला त्याला सासऱ्याचा निरोप सांगत राहिली. देव माणसं भेटली हो म्हणून तोंडभर मुलीच्या सासरच्या माणसांची स्तुती करत राहिली. खरंच बाई, नाहीतर लग्न ठरलं आणि हार्ट अटॅक आला. मुलगी अपशकुनाची म्हणून एखाद्यानं लग्न मोडलं सुद्धा असतं हो. पल्लवीची आत्या बोलल्याशिवाय सोडते होय. तिच्या मुलीचं काही केल्या लग्न ठरत नव्हतं म्हणून दुस्वास होताच. असं एकदम लग्न का मोडून टाकलं? आम्ही कार्यालय बुक केलंय, ॲडव्हान्ससुद्धा भरलाय, पत्रिका छापायला टाकल्यात, इतरही तयारी केलीच. मुख्य म्हणजे आमच्या पल्लवीला फार मोठा धक्का बसलाय. मनावर कसाबसा ताबा ठेवत बाबासाहेब नगरकरांना म्हणत होते. कमलाबाई आणि आप्पासाहेब दोघांनी ऐकलं, गप्प बसले. आप्पासाहेब, साखरपुड्याच्या वेळी तुम्ही किती आपलेपणा, माणुसकी दाखवली, मग आता एकदम असा निरोप पाठवला. बाबासाहेब म्हणाले. मुलीला नोकरी हवी ही आमची पहिली अट होती, कमलाबाई गुस्सातच बोलल्या. हो, नोकरी सोडण्याचं कारण मामांजवळ सांगितलं आणि बाईसाहेब, पल्लवीला दुसरी नोकरी लागणारच नाही असं नाही. BCom आहे, टायपिंग येतंय. खरं तर तिला संसाराची, घरकामाची आवड आहे. पल्लवीची आई मनोरमाबाई हळूच म्हणाल्या. त्या आप्पासाहेबांकडे आशेनं पाहत होत्या. आणि काय कमी आहे या घरात? ती घरात असली म्हणजे आपल्याला आपल्या कलाकुसरीच्या धंद्यासाठी जास्त वेळ देता येईल, बाबासाहेब म्हणाले. हेच ते, हेच नकोय मला. सून जितक्या कमी वेळ घरात असेल तितके बरे. सासू सुनेचं भांडण होत नाही. माझा पंकज काही निराळ बिराड करणार नाही. कमलाबाई ठसक्यात बोलल्या. ठीक आहे, तिला पुढचं शिक्षण घेऊ द्या, कॉलेजात जाईल. नाही, तुम्ही आम्हाला फसवलं. नोकरी सुटली तरी सांगितलं नाही आणि जे काही सांगितलं ते तरी खरं की आणखी काही?
पुरे पुरे, तुम्हाला नाही म्हणायचं आहे ना? ठीक आहे, माझ्या मुलीचा आणखी अपमान करू नका. बाबासाहेब ताडकन उठले. मनोरमाबाईंचे डोळे काही रडायचं थांबेना. त्यांनी पुन्हा एकदा आप्पासाहेबांकडे आशेनं पाहिलं. मंडळी उठली. आप्पासाहेब दारापर्यंत पोचवायला आले. हळूच म्हणाले, रागावू नका, माफ करा, माझा नाईलाज आहे. पल्लवीला सांगा, झालं हे एक प्रकारे बरंच झालं असं समज. पण पल्लवीचा जीव पंकजमध्ये गुंतला होता. वाटत होतं तो आईचा विरोध जुमानणार नाही. त्याचं आपल्यावर प्रेम आहे, तो लग्न करेलच करेल. बाबासाहेबांचा संताप झाला होता. मनोरमाबाई पार खचून गेल्या होत्या. उत्साही आनंदी खेळकर घराला अवकळा आली होती. कुणाचं कशात लक्ष लागत नव्हतं. पंकज, बाबासाहेब त्याच्यासमोर उभे होते. या या, तो खुर्चीवरून उठत म्हणाला. काय चाललंय हो तुमच्या घरात, कल्पना आहे? हो, चला आपण शेजारच्या हॉटेलात जाऊ, बोलू. इथे कॉलेजात नको. नाही, आमच्या घरी चला, पल्लवीशी बोला. पंकज गडबडला, गोंधळला. कॉलेज सुटल्यावर येतो. नाही, आत्ता चला, माझ्या प्रतिष्ठेचा प्रश्न आहे. पण तुमच्या आईसारखा मलाही आवाज चढवता येतो. बाबासाहेबांनी त्याला दम भरला. पल्लवी, प्लीज माझी बाजू समजून घे. पल्लवी रडतच होती, बोलली नाही. आम्ही बाहेर जाऊ? पंकजनं बाबासाहेबांना विचारलं. नाही, आत्ताच्या आत्ता कोर्टात जाऊन लग्नाची नोटीस देऊन या. त्याशिवाय ती तुमच्याबरोबर कुठेही बाहेर येणार नाही. इथे एकांत आहे, काय बोलायचं आहे ते बोला, कुणी मध्ये येणार नाही. असं म्हणत बाबासाहेब खोलीबाहेर पडले. जाताना दार जरासं ओढून घेतलं. पल्लवी, नोकरी सुटल्याचं का सांगितलं नाहीस? आत्ता 4 दिवसांपूर्वीची तर गोष्ट. लग्नापर्यंत दुसरी नोकरी मिळालीही असती, तसा प्रयत्न चालू होता, पल्लवी म्हणाली. पण आईला तर ते सगळं कळलंय. तुम्ही काय म्हणताय ते मला हवंय. मी आईच्या मनाविरुद्ध जाऊ शकत नाही. तिच्या संमतीशिवाय लग्न केलं तर ती काय करेल कल्पनाच करवत नाही.
आईची संमती घेऊनच मला फिरायला नेत होता, आणा शपथा घालत होता, भविष्याची स्वप्न रंगवत होता. माझ्या वाढदिवसाला माझ्यासाठी मुद्दाम करवून आणलेला केक आईला विचारून आणला होता. हॉटेलात, बागेत, अंधारात मला मिठीत घेतली ते आईला विचारून. स्वतःच्या वाढदिवसाला माझ्या पैशानं पार्टी जोडली ती आईला सांगूनच. बोला ना, तुम्ही प्राध्यापक आहात, तरुण आहात, मिळवते आहात, तरी तुमची आई तुमच्या लग्नाचा निर्णय घेऊ शकते, ताडकन लग्न मोडू शकते तुमच्या संमतीशिवाय की. हे बघ पल्लू, तुझा राग मला कळत का नाही, पण आमच्या घरात माझे बाबासुद्धा तिच्या मर्जीविरुद्ध वागू शकत नाहीत. मी खरं तर विरोध केला होता, हे लग्न मोडू नको, ती मुलगी मला आवडली आहे असंही म्हणालो होतो, पण तिचं एकच एक, त्यांनी आपल्याला फसवलंय. ती सारखी घरात राहून मी मांडलेल्या उभ्या केलेल्या संसारात लुडबुड करेल, माझी सत्ता जाईल, मी चालवीत असलेलं घर चाललं पाहिजे. आईनं काही ऐकलं नाही. शेवटी म्हणाली, तू हे लग्न केलंस तर मी स्वतःला जाळून घेईन. जरूर जाळून घ्या म्हणावं, पल्लवी खुर्चीवरून उठत म्हणाली. काय हे काय बोलतेस? का हे लग्न मोडलं, आमची बेइज्जती झाली, माझ्या आईवडिलांना बहिणीला फार मनस्ताप झाला म्हणून मी जाळून घेतलं तर? छे छे, असं काही करू नकोस पल्लू, तिचा हात धरून तो म्हणाला. आपला हात हिसडून घेत ती म्हणाली, शे, असल्या भित्र्या बावळट माणसाबरोबर माझं लग्न झालं नाही हेच छान झालं. तुमचे वडील मात्र खरे माणूस. पंकज खाली मान घालून उठला. जातो सुद्धा म्हणाला नाही किंवा कोणी त्याला दारापर्यंत पोचवायलाही गेलं नाही. लग्न मोडलं. आत्यापासून अलबत्या गलबत्यापर्यंत चौकशा करून झाल्या, कारणं विचारून झाली, तर्क करून झाले. पल्लवीनं एमकॉमसाठी प्रवेश घेतला. ते घर हळूहळू निवळलं. दैनंदिन रहाटगाडगं सुरू झालं. पण प्रत्येकजण जसा काही आजारातून उठला होता, थकला होता, खचला होता. पल्लवीच्या तरुण रक्तातला संताप, अपमान, अन्याय धगधगत होता. ती पाळत ठेवूनच होती. आता ती पंकजचं लग्न मोडणार होती. त्याच्या आईला धडा शिकवणार होती.
पंकजसारख्या स्थळावर मुलीकडच्यांच्या उड्या पडतच होत्या. साखरपुडा झालेलं लग्न मोडलं हे कळूनही कुणी माघार घेतली नाही. लग्न मोडलं ते मुलीमुळे हे कारण पुरेसं होतं, सोयीचं, फायद्याचं होतं. इतकं सगळं घडल्यानंतरही पंकज आपल्या मनातून का जात नाहीये हे तिला कळत नव्हतं. पुरुषाचा पहिला स्पर्श, पहिली गर्द मिठी, पहिला वहिला सहवास तिच्या मनात घर करून होता. पहिल्या वहिल्या प्रेमाला ती विसरू शकत नव्हती. सुरेख सुगंधी संध्याकाळ असायची ती. पंकजच्या सहवासात काळवेळ कशाचं भान राहायचं नाही. आता प्रत्येक संध्याकाळ त्याच्याशिवाय उदास, एकटी, निर्जीव का जातीये? पल्लवीला स्वतःचा खूप राग येत होता. मनाला शिकवूनही, बुद्धीला पटवूनही मन का ऐकत नाहीये कळत नाही. वेडं मन हे असंच असतं. पहिलं प्रेम इतकं अविनाशकारी असतं. छे पंकज, काय केलंस, का केलंस? अरे आईच्या ताब्यात इतकं जावं माणसानं. मी तुझ्या पगारात सुखानं संसार केला असता. तुमच्याकडे पाहुणे आले होते तेव्हा तुझ्या आईनं मला मुद्दाम बोलावून आपली सून म्हणून ओळख करून दिली. त्या आनंदात त्या दिवशी मी तुमच्या घरी किती मदत केली त्यांना. कब्बशासुद्धा धुतल्या, पसारा आवरला. पाहुण्याबाई म्हणाल्यासुद्धा किती नीटनेटकं काम करतेय. हेच तुझ्या आईला नको होतं का? त्यांचं कुटुंबावरचं वर्चस्व जायला नको होतं म्हणून माझ्या नोकरीचं काहीतरी कारण काढलं. हो, माझी नोकरी कायमची नव्हती, एकीच्या बदलीपुरती होती. पण मीच ती नोकरी सोडली. तुझ्यासारखं स्थळ हवं होतं. तू आवडला होतास म्हणून नोकरीबाबत खुलासा नाही केला खरा, पण तुझा माझा सहवास, धुंद संध्याकाळ याचा तुझ्यावर काहीच परिणाम झाला नाही का? माझ्याप्रमाणे तुझा हा पहिला स्त्री सहवास नव्हता? अशा मनस्थितीत असतानाच पल्लवी त्याच्या आठवणीनं सैरभैर होऊन तो आणि ती जायचे त्या हॉटेलात गेली. त्या टेबलावर बसून त्याच्या आठवणी घोळवाव्या वाटलं, पण तिथे एका टेबलावर तो एका दुसऱ्याच तरुणीला घेऊन बसला होता. तसंच बसणं, बोलणं, दिसणं, तसेच कॉफीचे 2 कप, तसाच तिच्या हातावर आपला हात टेकवलेला. पल्लवीचं डोकंच भडकलं. एकदम त्यांच्यासमोर खुर्ची ओढत बसली आणि म्हणाली, वा पंकज, छान. मला फसवून झालं, आता या मुलीला नादी लावलंस. बरं झालं भेटलास. तू साखरपुड्याला दिलेली अंगठी अजून माझ्या हातात आहे. ही घे परत, तुझ्या करंगळीत घाल. एकदा असेच आपण बसलो असताना तू माझी अंगठी माझा स्पर्श हवा म्हणून करंगळीत घातलीस, ती अडकून बसली, आठवतंय? भडाभडा संतापून बोलली. पंकजचा चेहरा पांढरा फटक पडला. ती मुलगी कावरीबावरी झाली. तिचे डोळे भरून आले. पल्लवी ताडकन बाहेर पडली. घरी आली. म्हणाली, बाबा, मी आज पंकजला दुसऱ्या मुलीबरोबर पाहिलं. त्या मुलीसमोर त्याला खूप बोलले. त्यानं मला कसं नादी लावलं ते सांगितलं. साखरपुड्याला दिलेली अंगठी मुद्दामच तिच्या देखत त्याच्यासमोर फेकली. बरं केलंस. तुम्ही शिकलेल्या आजच्या तरुणींनी असा बाणा दाखवायलाच हवा. छान केलंस, त्या मुलीचं कल्याणच केलंस. आता हे लग्न होणार नाही. बरी जिरवली. अशा स्थळांना असं उघडं पाडलंच पाहिजे. मुली म्हणजे केरकचरा समजतात. बाबांनी पल्लवीची पाठ थोपटली, पण तिला रडू आवरेना. अंगठी कशाला द्यायची? त्यांनी कुठे आपली अंगठी परत केली? आई म्हणाली. पण पंकजचं त्या मुलीशी लग्न झालं. थाटा माटात वाजत गाजत झालं. हो, असं स्थळ कुठं मिळतंय? धन्यवाद.